नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 22 ऑगस्ट सायंकाळचे 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. कोल्हापूरवरनं जर पाहिलं तर राजाराम बंधाऱ्याचे पाणी पातळी आता हळूहळू कमी होते. सायंकाळी 6 वाजता 42 फूट 4 इंच इतकी पाणी पातळी पाहायला मिळालेली आहे, जी की इशारा पातळीच्या वर आहे, मात्र धोका पातळीपेक्षा कमी आहे. त्यानंतर काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस पाहिला. राज्यातील पावसाचा जोर ओसरला आहे. इकडे नाशिक घाटात मध्यम ते जोरदार पाऊस झाला. इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे काय घाटाकडील भाग आहेत आणि कोकणात मध्यम किंवा काही ठिकाणी हलक्या पाऊस झाल्या. विदर्भातही हलका पाऊस झाला. इकडे जळगावच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळाला. मात्र पर्जन्यछायेचा भाग आणि मराठवाडा विभाग विशेष काही पाऊस आता दिसत नाही आहे. सध्याची स्थिती पाहिली चक्राकार वारे इकडे पश्चिम बंगालच्या आसपास आहेत. मान्सूनचा आज पट्टा हा उत्तर भारताकडे उत्तरेकडे सरकलेला दिसतोय. चक्राकार वारे इकडे मध्य प्रदेशच्या थोडंसं उत्तरेकडील भागांमध्ये आहेत आणि त्याच्यामुळे त्या भागाकडील पाऊस हा वाढलेला पाहायला मिळतोय. राज्यात काही प्रमाणात पावसाचे ढग आहेत, पाऊस सरी चालू आहेत. तिकडे भंडारा, गोंदियाचे उत्तरेकडील भागांमध्ये, घाटाच्या आसपास आणि इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्यवर्ती भागापर्यंत सुद्धा पावसाचे ढग हे दाटलेले दिसत आहेत. कोकणातही पावसाचे ढग हे आहेत. आणि एकूणच जर रात्रीचा अंदाज पाहिला तर भंडारा, गोंदिया या भागामध्येच बऱ्यापैकी चांगला पाऊस होईल. नागपूरच्या लागून भागात थोडासा जोरदार सरी बरसतील. नाशिकचे पश्चिम भागांमध्ये किंवा घाटाकडे मध्यम पाऊस राहतील. अहिल्यानगर पश्चिम भागात हलक्या सरी, हलकी भुरभुर पाहायला मिळेल. पुण्याच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम सरी राहतील. सातारा मध्यापासून पश्चिमेकडे आणि कोल्हापूर मध्यापासून पश्चिमेकडे थोड्याशा मध्यम ते थोड्या वेळासाठी जोरदार स्वरूपाच्या सरी पाहायला मिळतील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई अधूनमधून मध्यम थोड्याशा जोरदार सरी रात्रीसाठी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र इतर ठिकाणी विशेष काय पावसाचा अंदाज हा दिसत नाही. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज घेतला तर उद्यासुद्धा राज्यात घाटात मग नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर घाट आणि कोकण मध्यम ते थोड्या वेळासाठी जोरदार सरीसुद्धा एखाद्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यासोबतच धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, अकोला हा भाग असेल. या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात थोडासा गडगडाट किंवा स्थानिक पातळीवरती मध्यम ते जोरदार सरी थोड्या वेळासाठी राहतील. मात्र जास्त वेळासाठी पाऊस नाही, मात्र थोड्या वेळासाठी मध्यम ते जोरदार सरी या भागामध्ये पाहायला मिळू शकतात. पण याही सरी तुरळक ठिकाणीच म्हणजे थोड्याशा क्षेत्रावरती पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. असं नाही की सगळीकडेच पाऊस होईल, थोड्याशा भागांसाठी हा पाऊस राहील. आणि या व्यतिरिक्त नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिम भागात हलक्या हलक्या मध्यम पाऊस सरी होऊ शकतात. आणि पूर्वेकडे मात्र या ठिकाणी विशेष काही पावसाचा अंदाज नाही. नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग असेल, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. एखाद्या ठिकाणी झालं तर थोड्याशा हलक्या सरी होतील, मात्र त्याची शक्यतासुद्धा खूप कमी आहे.
आपण हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता आहे. तर राज्याच्या उर्वरित ठिकाणी धोक्याची इशारा नाहीत, क्वचित हलक्या सरी होण्याचा अंदाज किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर 24 तारखेला पाहिलं तर पावसाचे इशारे थोडेसे वाढताना दिसत आहेत. हवामान विभागानुसार 24 तारखेला रायगड, रत्नागिरी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर नंदुरबार, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता आणि उर्वरित ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस मात्र धोक्याचा इशारा नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.